नमस्कार, मी गुरुवर्य सत्यमभाऊ पाटील. बऱ्याच जण माझ्याकडे येऊन प्रश्न विचारतात, दादा आम्ही शंभर टक्के आमचं काम करतोय पण आमच्या हाताला यश येत नाही, आम्ही आमचे पूर्ण एफर्ट्स देतोय पण आमच्या कामाला काही यश येईना किंवा आमचं काम ते होत नाहीये, डिले होतंय किंवा सतत कोणत्या ना कोणत्या कारणामुळे ते रखडतंय किंवा पैसे असून सुद्धा ते वेगळ्या कारणासाठी खर्च होत आहेत आणि जे मेन काम आहे ते आमचं होत नाही. असं कशामुळे होतं? आपण बऱ्याचदा म्हणतो की आम्ही अमुक अमुक वस्तू घेणार आहे, आमचं अमुक अमुक काम होणार आहे, आमचं प्रमोशन होणार आहे, आमचं हे होणार आहे, आमचं ते होणार आहे. असं केल्यामुळे आपण आपल्याला तर सांगतोच, पण आपल्या व्यतिरिक्त आपले जे आजूबाजूचे लोक असतात, नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, सगळेच आपले म्हणणारे आपले नसतात, त्याच्यातले काही आपले शत्रूही असतात, हे सगळ्यांना माहीतच असतं. किंवा जे आपले हितचिंतक सुद्धा असतात त्यांची सुद्धा आपल्याला आपल्या कामांना नजर लागते. आपण कितीही समोरच्याचा चांगला विचार केला तर सगळेच आपला चांगला विचार करतात असं होत नाही. त्यामुळे काय करायचं, जोपर्यंत आपलं काम कुठलंही शंभर टक्के होत नाही तोपर्यंत शक्य असल्यास कोणाला सांगायचं नाही की आमचं हे काम आहे. काम झाल्यावरती आपण सगळ्यांना सांगणारच आहोत किंवा नाही सांगितलं तरी ते लोकांना कळतच. त्याच्यामुळे शक्यतो काळजी घ्यायची की जितकं आपलं तोंड बंद राहील, आपलं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत आपल्या घरातलं सोडून किंवा शक्य असल्यास घरात पण कोणाला सांगता नाही आलं तरी चालेल, पण जितकं आपल्याला ते गुपित ठेवता येईल तितकं तुम्ही गुपित ठेवा. शेवटी तुमचं यश हे तुम्हाला आनंद देणारच आहे, पण बाकीच्यांना त्रास देखील देतं. त्याच्यामुळे शक्य असल्यास जितकं तुम्हाला ते गुपित ठेवता येईल तुम्ही गुपित ठेवून बघा. ह्याच्यावरती एक छोटासा उपाय म्हणजे कोणत्याही शुभ दिवशी आपण काय करायचंय, सकाळी स्नान झाल्यावरती, देवपूजा झाल्यावरती थोडासा गुळ घ्यायचा आहे आणि तो गुळ मुंग्यांना खाऊ घालायचा आहे. एकवीस दिवस पूर्ण हा क्रम करून बघा, तुमचं जे काही चितलेलं काम आहे किंवा जे काही तुमचं काम होणार असेल ते शंभर टक्के ह्याला यश येईल आणि तुमचं काम सुद्धा होईल. किंवा ज्यांना शक्य नसेल एकवीस दिवस पूर्ण हे काम करण्याचं, त्यांनी काय करायचं आहे, कोणत्याही अमावस्येला किंवा कोणत्याही शनिवारी असे अकरा शनिवार किंवा पाच अमावस्या करायच्या आहेत. काय करायचं आहे, थोडीशी साखर घ्यायची आणि जिथं मुंगळे असतील त्या मुंगळ्यांना तिथं खायला द्यायची, जेणेकरून तुमचं जे काही काम होणार असेल ते काम सुद्धा होईल व जे काही नकारात्मक गोष्ट तुम्हाला जी पीडत असेल ती सुद्धा कमी होईल. हा उपाय तुम्ही कोणत्याही अमावस्या व कोणत्याही अकरा शनिवार करू शकता. आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी एकवीस दिवस, ज्यांना शक्य असेल त्यांनी एकवीस दिवस तो मुंग्यांचा जे गुळाचा उपाय आहे तो करून बघा, ह्याने तुम्हाला नक्कीच फायदे होईल आणि तुमचं काम देखील होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना कोणाला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील त्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय काळेश्वरी.